नमस्कार. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आजच्या या विशेष कार्यक्रमात मी पूनम चांदोरकर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, नऊ दिवस प्रत्येक घरामध्ये या नवदुर्गेचा जागर होत आहे आणि आजपासून सुरू होणाऱ्या या शारदीय नवरात्रोत्सवाच्या आपल्या सर्व रसिक प्रेक्षकांना सह्याद्री वाहिनी आणि आमच्या सगळ्या टीमतर्फे खूप खूप शुभेच्छा. नऊ दिवस या नवदुर्गेची उपासना होणार, पूजा होणार, पण त्या घरामध्ये असलेली स्त्री ही खरंच सशक्त, सक्षम आणि आनंदी आहे का? कारण ती जर सशक्त, सक्षम आणि आनंदी असेल ना, तर त्या देशाची, त्या राष्ट्राची उन्नती नक्कीच होऊ शकते. कारण प्रत्येक स्त्री ही आपल्या कुटुंबाचा, आपल्या परिवाराचा एक खंबीर कणा असते. आणि म्हणूनच आपले माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून swasth Nari Sashakt Parivar या अभियानाचा शुभारंभ झालेला आहे. कारण जेव्हा आपण राष्ट्र, देश, समाज, विभाग, सम कुटुंब या सगळ्यांचा जेव्हा विचार करतो ना, तेव्हा त्याच बरोबरीने त्या घरातल्या स्त्रीचं आरोग्य हे सशक्त आणि निरोगी, सुदृढ असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये हे अभियान राबवलं जाणार आहे आणि त्यामध्ये आपल्या सगळ्यांचा सहभाग सक्रिय असणं खूप महत्त्वाचं आहे. मग हे अभियान नक्की काय आहे आणि त्यात आपला सहभाग कसा असला पाहिजे या सगळ्यांविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. आजचा आपला विशेष कार्यक्रम आहे swasth Nari Sashakt Parivar. हा आजचा आपला विशेष कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमासाठी आपण अशीच सशक्त, सक्षम आणि एक आनंदी सखी आपल्या इथे आमंत्रित केलेली आहे. आजच्या आपल्या गेस्ट आहेत डॉक्टर सीमा बहातकर मॅडम. नमस्कार मॅम, कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार. धन्यवाद.
मॅडम ह्या विभाग प्रमुख आहेत पंचकर्म विभाग, पोद्दार आयुर्वेदिक कॉलेज मुंबई. गेली अनेक वर्ष त्या महिलांसाठी वेळोवेळी आरोग्यविषयक कॅम्प अरेंज करतात, तसेच अनेक वर्षांचा त्यांचा अनुभव आहे. आज आपण त्यांच्याकडून आपणही आपल्या घराचा एक कणा म्हणून आपली जबाबदारी काय आहे आणि आपलं आरोग्य आपण कसं चांगलं राखलं पाहिजे या सगळ्यांविषयी आजच्या विशेष कार्यक्रमात जाणून घेऊया. आजच्या आपल्या विषयाला सुरुवात करूया. आजचा आपला विशेष कार्यक्रम आहे swasth Nari Sashakt Parivar. कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. खरं तर आजपासून शारदीय नवरात्रोत्सव आपण जो म्हणतोय की त्याची सुरुवात झाली आहे.
धन्यवाद. बिलकुल.
सगळीकडे एक मंगलमय वातावरण आहे, ऊर्जा आहे, घराघरामध्ये प्रत्येक देवीचा आपण जागर करतो.
पण त्याचबरोबरीने त्या घरातली स्त्री आनंदी असणं खूप गरजेचं आहे आणि ती तेव्हाच आनंदी राहू शकते जेव्हा तिचं आरोग्य छान असेल, तिचं मानसिक शारीरिक आरोग्य ती छान ने छान असेल. मग आता हे जे आपण अभियान राबवतोय तर मुळात त्या अभियानाचा उद्देश काय आहे, काय सांगाल मॅडम?
बिलकुल, तुम्ही सांगितलं ते अगदी अगदीच बरोबर आहे. आपण प्रत्येक घरामध्ये बघतो की त्या घरातले आरोग्य किंवा मुलांची बौद्धिक क्षमता किंवा सामाजिक बांधिलकी यावर आधीपासूनच घरातली आजी किंवा आई यांचा प्रभाव आपल्याला प्रामुख्याने दिसून येतो.
हो, खरंय.
आणि म्हणूनच कदाचित हीच संकल्पना इथे राबवल्या गेली आहे की नारीची शक्ती किंवा नारीचं स्वास्थ्य हे चांगलं असेल तर ती नक्कीच घराचा उद्धार करेल. आणि सोबत याच्यासोबत असे काही कार्यक्रम आहे की जे सुप्रजा म्हणजे नवीन होणारं जनरेशन किती हेल्दी आणि चांगलं राहील याच्या संदर्भातही या अभियानात सांगितलेलं आहे. मुख्य याच्या अभियानाचं वैशिष्ट्य आपण म्हटलं तर स्त्रियांना आरोग्याबद्दल जागरूक करणं, त्यांना जागरूक करणं खूप आवश्यक आहे. कारण बऱ्याचशा स्त्रिया हे नंतर करू किंवा ते नंतर करू याच्यासाठीच म्हणून मग वैद्यकीय तपासण्या केलेल्या आहेत की ज्या बेसिक वैद्यकीय तपासण्या केल्या की आपल्याला नंतर होणारा आजार आजच कळला तर आपण त्याची चांगल्या प्रकारे चिकित्सा करू शकतो किंवा ट्रीटमेंट करू शकतो. ही एक मुख्य बाब आहे. सोबतच संतुलित आहार किंवा पोषण, त्यांनी काय खायला हवं, कसं खायला हवं, स्वच्छतेबद्दल त्यांना जाणीव करून देणं, माता असेल किंवा गर्भिणी असेल यांनाही पोषणाबद्दल सांगणं आणि सोबतच स्त्रियांचे आरोग्य म्हटलं तर नक्कीच शारीरिक आणि मानसिक दोन्ही प्रकारचे आरोग्य आले.
खरं दोघांचा संतुलन राखणं खरं तर खूप गरजेचं आहे.
बिलकुल एकदम बरोबर आहे. म्हणून त्यांचे मानसिक स्वास्थ्य चांगले राहण्यासाठी आणि या तणावपूर्ण जीवनामध्ये तुम्हाला आनंदी कसं राहता येईल याबद्दलही महिलांना यामध्ये मार्गदर्शन केलं जात आहे.
नक्कीच मॅम, खरं तर म्हणूनच आपल्या माननीय पंतप्रधानांकडून आपण या संकल्पनेचा किंवा हे अभियान राबवलं जात आहे.
बिलकुल बिलकुल
सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये हे अभियान राबवलं जाणार आहे.
दोन
तर ह्याच्यातले उपक्रम काय काय आहे? जसं आज तुम्ही सुद्धा अनेक महिलांबाबत कॅम्प अरेंज करता, कारण त्यांच्या आरोग्याची त्यांना माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर कुठले कुठले उपक्रम राबवले जात आहेत त्याविषयी काय सांगाल?
बिलकुल बिलकुल. म्हणजे कुटुंबाचा स्त्री आणि पुरुष हे दोन्हीही चाकं आहेत.
हम्म.
नक्कीच स्त्री जेवढी महत्वाची तेवढी पुरुषही महत्वाचा आहे, पण स्त्रिया
मला असं वाटतं स्क्रीनवर आपल्याला फोटोही काही दिसत आहेत की जसे अशा पद्धतीने कॅम्प राबवले जात आहेत.
बिलकुल राबवले जातात, कारण स्त्रियांना प्राधान्य किंवा त्या काळजी घेत नाही म्हणून त्यांना याबद्दल अवेअर करणे आहे.
हम्म.
म्हणून याच्यामध्ये बरेचसे कॅम्प असे आहे की जे त्यांच्या आरोग्य किंवा शारीरिक आरोग्याबद्दल आहे की त्यांचं शारीरिक आरोग्य चांगलं आहे की नाही त्याच्यासाठी साधं बेसिक त्यांचं बीपी मॉनिटरिंग आहे, ब्लड शुगर रिडिंग आहे आणि आपल्याकडे ॲनिमिया किंवा रक्ताल्पता हे खूप महिलांमध्ये दिसून येतं की त्यांचं हिमोग्लोबिन कमी आहे, तर मग ते कोणत्या प्रकारचा ॲनिमिया त्याची स्क्रीनिंग होणार.
हम्म. हम्म.
इवन सिकल सेल तसा प्रकारचा ॲनिमिया आहे का किंवा त्यातलाच एक थॅलेसिमिया प्रकार आहे तसं आहे का, किंवा आपल्याला आजकाल कर्करोग कॅन्सर विविध प्रकारचे दिसून येतात तर त्याचे स्क्रीनिंग होणार आहे.
हम्म. हम्म. खूप
ब्रेस्ट कॅन्सर, सर्वायकल कॅन्सर किंवा ओरल कॅन्सर असे काही प्रकार आहेत का त्यांचे पण इथे चेकअप कॅम्प होणार आहेत.
सोबतच ओरल हायजीन आणि I checkup म्हणजे ई एन टी आणि I checkup हे सगळे. त्याचबरोबर ज्या मुलींची जस्ट मेनार्ची चालू झाली आहे किंवा मासिक पाळी सुरू झाली आहे त्यांना स्वच्छतेबद्दल पूर्ण ज्ञान देणं किंवा त्या काळात शरीरामधले होणारे बदल त्यांना समजावून सांगणं, त्याचबरोबर गर्भिणी आणि माता यांच्यासाठी पोषण कोणत्या प्रकारचे राहील या सगळ्याचा याच्यामध्ये अंतर्भाव.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एवढंच नाही की जनसामान्याचा पण याच्यामध्ये पूर्ण सहभाग असायला हवा, यासाठी ब्लड डोनेशन आणि ऑर्गन डोनेशन असे पण कॅम्प केलेले आहेत.
वा, नक्कीच. म्हणजे लोकांपर्यंत हे जे अभियान आहे ते पुरेपूर पोहोचलं पाहिजे आणि त्यांनाही कळलं पाहिजे की आपला त्यात सहभाग काय महत्वाचा आहे.
कसा
अगदी बरोबर.
एक टेलिमॅनस म्हणून आपल्याकडे एक उपक्रम आहे की जर वर्क प्लेसमध्ये त्यांना काही शंका असेल किंवा काही टेन्शन येत असेल, इव्हन एक्झामला जाताना मुलींना काही टेन्शन मुलांना येत असेल तर त्याच्याकडे शासनाची एक टेलिमॅनस म्हणून पण एक आहे की तिथे तुम्ही फोन करून सांगू शकता की तुम्हाला काय होतंय, तुमचे ते काउन्सिलिंग करतील आणि गरज पडली तर ट्रीटमेंट देईल.
हम्म. हम्म. ओके.
ते दोन फेजमध्ये केली जाते. असे बरेचसे उपक्रम आहेत. त्यांना कार्ड दिलं जातं, म्हणजे सिकल सेल कार्ड या योजनेसोबत त्यांना याबद्दलही माहिती दिली जाते की तुम्ही कोणत्या कोणत्या योजनेमध्ये भाग घेऊ शकता.
वा.
जसं mother and child protection card आहे, त्याच्यामध्ये मुलीला मुला म्हणजे आईला आणि बाळाला काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा काय.
हम्म.
मानस मित्र आणि एक पोषण ट्रॅकर आहे जे अंगणवाडी सेविका करतात, त्याच्यामध्ये त्यांना एनरोल करून त्यांनी पोषणासंदर्भात त्यांना सांगितलं जातं.
हम्म. ओके.
आयुष्यमान वयवंदना कार्ड आहे ज्याच्यामध्ये वयाच्या सतरा वर्षानंतर ज्या महिला असतील त्यांना पाच लाखापर्यंत कव्हर मिळतं.
हम्म. अरे,
अशा विभिन्न योजनाबद्दलही त्यात महिलांचं एनरोलमेंट करून घेणं सुरू आहे. म्हणजे सर्वांगाने महिलांचा विकास आणि त्यांना आरोग्याची जाणीव करून देणं हे या अभियानाचं मुख्य उद्देश आहे.
मला असं वाटतं हां, स्क्रीनवर पण आपण बघू शकतो, मला वाटतं काय काय योजना आहेत, काय आहेत महिलांसाठी.
हां हां
आणि जसं आता तुम्ही सांगितलं तो खरंच खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की फक्त एका गोष्टीकडे नाही तर सर्वांगीण जो विकास आहे आपण म्हणू शकतो. आणि वेगवेगळ्या महिलाच नाही तर मुलांसाठी, वृद्धांसाठी, ज्येष्ठांसाठी आणि प्रत्येकासाठीच की तुमचं आरोग्य किती महत्त्वाचं आहे आणि छान योजना तुम्ही आता सांगितल्या.
नाही,
मॅम, जसं तुम्ही आता पंचकर्म विभाग प्रमुख आहात, तर हे आयुर्वेदाला हे स्वस्थ नारी ही संकल्पना आपण जोडू शकतो का?
नक्कीच. आयुर्वेदाचं मुख्य उद्दिष्ट स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षण, म्हणजे तुम्ही तुमचं जे स्वास्थ्य आहे ते टिकवून ठेवण्याचाच आधी प्रयत्न करा आणि मग आतुरस्य विकार प्रश्न म्हणजे मग आजार झाले तर त्याची ट्रीटमेंट घ्या.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे बेसिक आयुर्वेदाच्या प्रत्येक ग्रंथामध्ये स्वास्थ्याची कशी काळजी घेतली पाहिजे ते लिहिलेलं आहे.
हम्म.
आता महिलांचा आपण विचार केला की त्यांनी स्वास्थ्य कसं त्यांचं टिकवून ठेवलं पाहिजे किंवा त्याची काळजी कशी घेतली पाहिजे, तर त्याच्यामध्ये आपलं दिनचर्या, दिनचर्या म्हणजे रुटीनमध्ये तुम्ही काय करायचं, त्यासाठी खूप काही वेगळं नाही करावं लागत.
हम्म. खरं.
एक आहे की सूर्योदयापूर्वी तुम्ही उठलं पाहिजे, ताजं अन्न घेतलं पाहिजे, पुरेशी झोप रात्रीच घेतली पाहिजे, दिवसा झोपायचं नाही, किंवा तुमचे नाईट शिफ्ट असेल काही असेल तर थोडंसं खायच्या आधी झोपा.
हम्म.
इवन खाण्यामध्ये गरम आणि ताजं खा, आणि दुसरं, भूक लागली कीच खा, जेवायची वेळ झाली म्हणून बोलून जेवू नका.
हम्म.
इव्हन पाणीसुद्धा मोजून पिऊ नका.
हम्म.
शरीर तुमचं मागेल तुम्हाला जे जे हवं असेल. हे तुमच्या दिनचर्येमध्ये येतं. ऋतुचर्येमध्ये सीझनल चेंजेस जे होतात की ज्याच्यामध्ये आपल्याला ताप येतो, सर्दी खोकला होतो, स्किनवर रॅश येते.
हम्म. हम्म.
मग तसं सांगितलंय की सीझनल चेंज, फेब्रुवारी आम्ही त्याला वसंत ऋतू म्हणतो, फेब्रुवारीच्या दरम्यान जेव्हा वसंत सुरू होतो मग तेव्हा वमन करून घ्या.
हम्म.
वमन म्हणजे काही औषधे देऊन आपण उलट्या करून घेत असतो.
हम्म.
दिवाळीच्या जवळपासचा किंवा ऑक्टोबर नोव्हेंबर असेल तेव्हा विरेचन करून घ्या. आणि बस्ती एक चिकित्सा सांगितली आहे की जी स्त्रियांसाठी सगळ्यात उत्तम आहे, प्रत्येक वयातली स्त्री करू शकते.
ओके.
नॅचरली ती पुरुषांसाठी पण तेवढीच बेनिफिशियल आहे, पण स्त्रियांसाठी ती जास्त चांगली आहे.
हम्म.
म्हणजे आम्ही मॅक्झिमम लेडीजला किंवा मॅक्झिमम महिलांना बस्ती करून घ्या हे कॉन्सिल करत असतो.
वा,
आणि एकदा आम्हाला कॉन्सिल करावं लागतं, नंतर ते दरवर्षी येऊन स्वतःच घेतात, म्हणजे तेवढा वेळ ते आरोग्याला द्यायला लागले आहेत.
द्यायला लागतात. मला असं वाटतं की आता जसं तुम्ही छान सोप्या शब्दांमध्ये सांगितलं की स्त्री असो पुरुष असो, एकदा का त्यांना त्यांच्या आरोग्याविषयी थोडी जाग जागरूकता आली की नंतर ते आपल्या आरोग्याची काळजी घ्यायला सुरुवात करतात.
काळजी घेऊ
आणि मला असं वाटतं की आत्ता आपले माननीय पंतप्रधान त्यांनी हे जे अभियान सुरू केलं त्याचा मुळात उद्देश असा आहे की नुसत्या शहरी महिला नाही तर गावागावांमधल्या महिलांनी आपल्या आरोग्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे.
गावात
आणि आत्ता मॅडमने जसं सांगितलं की छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तुम्हाला काही फार मोठे बदल करावे लागत नाहीत, पण या छोट्या छोट्या गोष्टींचा तुम्ही आपल्या दैनंदिन दिनचर्येमध्ये अवलंब केला ना तर आपलं आरोग्य नक्कीच चांगलं राहू शकतं.
नक्कीच सांगेल.
मॅम, याचबरोबरीने तुम्ही आता एक बोलताना मुद्दा सांगितला होता की आहार. मला असं वाटतं आहार हा आपल्या दैनंदिन याच्यामध्येही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि अनेक अंगणवाडी, जसं मगाशी तुम्ही सांगितलं की त्यांनाही याच्या याची पोषण काय मुलांना दिलं पाहिजे अशी माहिती देण्यात आली आहे.
पोषण ट्रॅकर द्यायला दिल. हां हां हां
तर त्या आहाराविषयी आम्हाला थोडी माहिती द्या ना.
आहार बघा, आम्ही आयुर्वेदानुसार तुमच्या वयाच्या तीन अवस्था आहेत.
हम्म.
म्हणजे एक लहान मुलगी आणि ते तिचे मेन्स्ट्रुअल सायकल सुरू होईपर्यंत ती कफाचा काळ असतो.
हम्म.
म्हणजे ते त्या वयामध्ये कफदोष, त्रिदोषात्मक प्रकृती आहे. Every individual has a unique combination of, हे सगळ्या तीन दोषांपैकी एक युनिक कॉम्बिनेशन प्रत्येकाचं आहे. तर हे वयानुसार असतं. मधला काळ आहे की तुमचं मेन्स्ट्रुअल सायकल सुरू झालं आणि संपेपर्यंत हा पित्ताचा काळ आहे. आणि यामध्ये मॅक्झिमम आपल्याला दिसतात की जो रिप्रोडक्टिव्ह काळ हा हाच आहे, किंवा तुमचा इव्हन करंट सिच्युएशनमध्ये स्टेबल होण्याचा काळ किंवा व्यवसायामध्ये पुढे जाण्याचा काळ, मुलांच्या संगोपनाचा काळ, आणि हा सगळा काळ हा असा या काळामध्ये आम्ही बरेचसे पंचकर्म त्यांना सांगत असतो की एक वर्षातून एकदा येऊन विरेचन करून घ्या, विरेचनाने पित्तावर चांगलं कार्य होते, किंवा बस्ती करून घ्या.
हम्म. ओके. हम्म. हम्म.
इव्हन साधं आठवड्यातनं एकदा तुम्ही सर्वांगाला मालिश केली आणि गरम पाण्याने आंघोळ केली तरी स्त्रियांचं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य चांगलं राहू शकतं.
म्हणजे हा अगदी छोटा उपाय आपण म्हणू शकतो, पण हम्म.
अगदी छोटा उभा आहे. आणि हे आधीपासून आहे की अभ्यंग करावं हे आधीपासूनच सांगितलेलं आहे.
हम्म.
ते फक्त आपण दोषानुसार कोणतं तेल वापरायला पाहिजे तेवढा एक वैद्याचा आपण सल्ला देत असतो की ते घ्या.
ओके.
आणि मला अजून एक स्त्रियांना सांगायचं आहे की मार्केट प्रॉडक्ट काही घेऊ नका. ज्या प्रॉडक्टवर लिहिलेलं नाही आहे की याच्यात काय आहे किंवा ते कोणत्या डॉक्टरनी किंवा वैद्याने प्रिस्क्राईब केलेलं नाही असं घेऊ नका, कारण हे सायन्स आहे.
ओके.
आयुर्वेद म्हटलं तरी इमॅजिनरी नाही आहे की आज मी घेतलं आणि उद्या त्याचा रिझल्ट दिसेल.
हां. हं.
त्यामुळे डॉक्टरांकडनं प्रिस्क्राईब करून स्वतःचं प्रकृती परीक्षण करून घ्या आणि मगच औषधी उपचार करा.
मला असं वाटतं आत्ता जो तुम्ही एक मुद्दा सांगितला तो खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा आपण या अभियानाविषयी किंवा प्रत्येक स्त्रीच्या आरोग्याविषयी जेव्हा आपण बोलत आहोत तर प्रत्येकाने डॉक्टर होण्याची गरज नाही आहे.
गरज नाही,
आपल्याकडे असे एक्सपर्ट्स असतात जे ज्यांचा सल्ला आपण घेऊ शकतो आणि त्यांच्या सल्ल्यानुसार आपल्या स्वास्थ्यावर लक्ष देऊ शकतो. म्हणजे जसं तुम्ही सांगितलं की खूप महत्त्वाची गोष्ट आहे की कोणतंही कोणीही सांगितल्याप्रमाणे किंवा ज्याच्यावर काही नाव नाही आहे अशा प्रॉडक्ट्सपासून आपण दूर राहिलेलंच बरं.
दूर राहील.
मॅडम, मला अजून विचारायचं आहे की जसं तुम्ही सांगितलं की आयुर्वेदा ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा अवलंब आपल्या शरीरात आपण बदल करतो, तर हे आयुर्वेदानुसार खूप वेळ द्यावा लागतो किंवा काहींना असतं की खूप खर्चिक असतं किंवा खूप काही आपल्याला पथ्य करावं लागतं, असं काही आहे का?
नाही, आयुर्वेदामध्ये थोडंसं पथ्याचं म्हणजे मी मानेल की थोडं पथ्याचं आयुर्वेदामध्ये अवलंब केला जातो, कारण आणि तो त्या ट्रीटमेंटच्या दरम्यान असतो.
हं. हं. ओके.
म्हणजे कोणतीही प्रोसिजर आपण करत असो, प्रत्येक प्रोसिजरचं पूर्वकर्म आहे, म्हणजे प्री ऑपरेटिव्ह आहे, नंतर ते कर्म होणार आणि पोस्ट ऑपरेटिव्ह, अशाच पद्धतीने चालतं.
हं.
प्रत्येक कर्म करत असताना आपण सर्व पॅरामीटर्स, पॅथॉलॉजिकल पॅरामीटर्स बघत असतो की ते कसे आहेत, कुठे वेर आहे आणि त्याच्यानुसार आपण त्यांना काय पंचकर्म करायला पाहिजे हे सांगत असतो.
हं.
तर ड्युरिंग पंचकर्म आपण खाण्यापिण्यामध्ये काही रेस्ट्रिक्शन सांगतो. हे रेस्ट्रिक्शन खूप काही वेगळे नाही आहेत, म्हणजे आपण जे नेहमी करतो तेच आहे की सकाळ उठून खूप लोकांना दोन ग्लास तीन ग्लास पाणी प्यायची सवय असते, ते शरीराला गरज नाही आहे.
हं. हं.
मोजून पिऊ नका. तुम्ही जेवढं पाणी पिलं शरीर सांगेल की आता माझं झालं आहे.
ओके.
त्यामुळे हे मोजमाप, इव्हन आहाराचं पण मोजमाप करू नका आणि पूर्ण पोट भरायची गरज नाही.
हं.
एक थोडंसं मनाची शांती झाली. आणि म्हणूनच आहार करत असताना टी व्ही बघू नका, मोबाईल पाहू नका, म्हणजे पूर्ण तुमचं कॉन्सन्ट्रेशन तेव्हा फक्त आहारावर आहे. नाहीतर तिकडे स्क्रीनिंग सुरू असतं आणि तुम्ही किती खाता याच्याकडे लक्ष नाही आहे.
खरं.
पोळीच्या ऐवजी भाकरीचा अवलंब करा.
हं.
इवन फर्मेंटेड, आम्ही दही खाऊ नको म्हणतो, त्याच्याऐवजी ताकाचा, म्हणजे प्रोबायोटिक असेल तर ताकाचा वापर करा, असं करत असतो.
हो, बरोबर.
शुगर इंटेक थोडासा कमी करा. म्हणजे या अभियानात ते पण आहे, हे reducing the obesity with reducing ten percent edible oil आणि शुगर.
वा.
म्हणजे तेवढंच तुम्ही सांगा स्त्रियांना की फक्त एवढं कमी कर तरी तिच्या वजनामध्ये फरक पडतो.
आणि तुम्ही आजारांनाही दूर ठेवू शकता.
दूर ठेवून ॲक्च्युअली नक्कीच तुम्ही सांगताय ते बरोबर आहे.
नक्कीच. हां मॅम, मला असं म्हणायचं की आत्ता जशी आपण तुम्ही खूप छोट्या छोट्या महत्त्वाच्या गोष्टी आम्हाला सांगत आहेत, आपल्या सगळ्या प्रेक्षकांना.
साठी त्या सांगत आहात की छोट्या छोट्या गोष्टींचा आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये अवलंब करा आणि आपण आपलं स्वास्थ्य तर छान राखतोच, पण आपल्या आजारांनाही आपण दूर ठेवतो.
दूर कर.
याच बरोबरीने मला असं वाटतं की आयुर्वेदामध्येही सांगितलं जातं की मेडिटेशन किंवा आपण म्हणतो ध्यानधारणा, तर या सुद्धा गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात.
हम्म. नक्कीच.
कारण एक स्त्री सकाळी उठल्यापासून ती जी तिची कामं सुरू होतात, मग ती घरातली असो किंवा बाहेर वर्किंग असो, त्यात तिने आपल्या स्वतःसाठी थोडा वेळ काढून हे ध्यानधारणा ध्यानधारणा करणं किती महत्त्वाचं आहे.
कर बिलकुल. एक खूपच छान तुम्ही इथे उल्लेख केलाय की आपण एक चित्र बघतो स्त्रीचं, मल्टीटास्किंग, एका एका हातामध्ये लॅपटॉप आहे, एकाकडे बा दुधाची बॉटली आहे आणि इकडे काहीतरी किचनचे युटेन्सिल्स आहेत, असे काहीतरी मल्टीटास्किंग आणि ती स्ट्रेसमध्ये स्त्री असते.
मल्टीटास्किंग. <laughs> खरंय.
मी सगळ्यांना सांगत असते की ते पिक्चर तुम्ही बघू नका, एक आनंदी आणि हॅप्पी स्त्री बघा.
ॲक्च्युली
नक्कीच तुमचं क्षेत्र पहिल्यापेक्षा बदलत आहे, त्यामुळे तुमचं वर्कलोड आणि हे सगळं थोडं चेंज होणारच, तर त्याच्यासाठी तुम्ही आनंदाने समोर जा. हे असं स्ट्रेसफुल चित्र पाहून स्वतःला स्ट्रेस देऊ नका. जेवढा जास्त तुम्ही स्ट्रेस कमी ठेवाल तेवढं तुम्ही हॅप्पी राहाल.
नक्कीच
दुसरं, थोडंसं फ्रेंड सर्कल वाढवा, की त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या कधी आपल्याला वाटतं की तो मेजर प्रॉब्लेम आहे आणि तो नसतो.
खरंय.
खूपदा ते किंवा समुते समुपदेशन सारखे काही वर्ग चालवले जातात, त्याचा वापर करा.
हम्म
प्राणायामातले साधे साधे प्रकार करा, अनुलोम विलोम केले तरी फरक पडतो.
हम्म हम्म
ओंकाराचा उच्चार करा. इव्हन आम्ही गायत्री मंत्राचा सांगत असतो की याचे सगळ्यांचे खूप चांगले इफेक्ट आहे, हे पण सांगतो.
वा
आणि तरीही गरज पडली तर आपल्या इथे आपण शिरोधारा म्हणून एक चिकित्सा पद्धती करत असतो.
ओके.
म्हणजे शिरोधारा स्नेहाची किंवा औषधांची एक धारा डोक्यावर, ती तुमचे एन्झायटी, स्ट्रेस लेवल, झोपेबद्दल काही अनियमितता असेल किंवा कोणाला दुपारी रात्री चार वाजता जाग आली आणि मग झोपच येत नाही असे काही असतील, किंवा स्ट्रेस रेड्यूस हायपरटेन्शन असेल, स्ट्रेस इंड्युस्ड बी पी असेल किंवा ओबेसिटी असे असेल, या सगळ्या पेशंटमध्ये आम्ही करत असतो.
हम्म वा हम्म
म्हणजे आम्ही पंचकर्माची ट्रीटमेंट करत असताना आता हे आणि आता आधीपासूनच आहे की तुम्ही शरीराची ट्रीटमेंट करत असताना मनाची ट्रीटमेंट कराच, म्हणजे ते आधीपासून दिलेलं आहे.
हम्म हम्म वा
आणि म्हणूनच ते सगळ्यांसाठी असं आपलंसं होतं की ही ट्रीटमेंट मी करायला पाहिजे, एकदा ती घेतली की तो नेक्स्ट टाइम येतोच आमच्याकडे, असं होऊन जातं.
अगदी खरंय. जसं आता तुम्ही सांगितलं की सुरुवातीला की मल्टीटास्कर म्हणून जे आत्ता आपल्याला स्वतःला बघायची सवय झाली, तर मला आपल्या सगळ्या खरं तर प्रेक्षकां आपल्या सगळ्या स्त्रियांना एकच सांगावंसं वाटतं की आपण वर्किंग आहोत, पण आपल्या स्वतःसाठी वेळ देणे खूप गरजेचं आहे.
खूप
प्रत्येक वेळेला हातामध्ये जसं तुम्ही चित्र सांगितलं तसं मल्टीटास्कर बनणं अगदीच वेळोवेळी सतत बनण्याची गरज नाही आहे.
गरज नक्कीच.
आपला आनंद जर असेल, आपलं आपली जर आपण स्वतः निरोगी असो तर आपलं कुटुंब आपण जास्त अधिक प्रकारे सांभाळू शकतो. नाही मॅडम, तुम्ही अजून काय सांगाल की कशा पद्धतीने जेव्हा आपण म्हणतो की हे swasth nari sashakt parivar हे अभियान आहे, तर त्याच्यामध्ये सगळेजण अजून सहभाग कसा घेऊ शकतात, स्त्री पुरुष कसेही, काय पद्धतीने आपण त्यात अजून स्वतःसाठी करू शकतो, म्हणजे चांगल्या गोष्टींचा अवलंब?
हे हे अभियान आता सगळीकडे चालवलं जात आहे.
हम्म.
या अभियानाकरता रजिस्ट्रेशन होताना आयुष्यमान आरोग्य मंदिर इथे त्याच्याबद्दल माहिती दिली जाते किंवा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये हे चालू आहे.
हम्म. हम्म.
इव्हन अंगणवाडी यांच्याकडे पण या अभियानाची पूर्ण माहिती आहे, त्यामुळे तिथेही या अभियानाबद्दल त्यांचं काउन्सिलिंग सुरू आहे. इव्हन आमच्या पोद्दार रुग्णालयामध्ये पण हे अभियान चालू आहे.
वा.
प्रत्येक विभागामध्ये या अभियानांतर्गत विभिन्न म्हणजे जिथे ई एन टी असेल तिथे त्यांचं oral checkup, eye checkup, E N T checkup, gynaec असेल डिपार्टमेंट तिथे त्यांचं गायनिक डिप इव्हन गर्भसंस्कारसारखे वर्गही आमच्याकडे आता सुरू आहेत.
हम्म.
जिथे ज्या डिपार्टमेंटच्या रिलेटेड त्यांचे इश्यू आहेत किंवा प्रॉब्लेम्स आहेत त्या सगळे डिपार्टमेंट याच्यावर काम करतायत.
वा.
आणि मुख्य म्हणजे स्त्रियांना मी सांगत असताना हेच सांगत असते की स्त्री शक्ती आहे, सगळं आहे, पण ती शक्ती आहे आणि प्रत्येक स्त्री ही काही दुर्गा नसू शकते.
खरंय.
त्यामुळे त्यांनी प्रत्येकाने आपली काळजी घेणं म्हणजे प्रत्येक स्त्रीने स्वतःची काळजी घेणं हे तिचं परम कर्तव्य आहे.
हम्म.
म्हणजे दुसऱ्यांनी माझी काळजी घ्यावी. म्हणजे आम्ही बघतो की पॅथॉलॉजिकल टेस्टमध्ये काही नाही आलं तर ती नाराज होते.
<laughs> हो.
म्हणजे हे नाही ना की ते नाही आले तुझे टेस्टचे पैसे नाहीत गेलेत, पण तू ट्रीटमेंटचे तुझे तुझं शरीर स्वस्थ आहे हे प्रत्येक वेळेस.
हम्म. खरंय.
आणि हे स्क्रीनिंग, रेग्युलर स्क्रीनिंग करणं, तिने आहारामध्ये बदल करणं तिने हे खूप जास्त महत्त्वाचं आहे.
खरंय.
त्यामुळे या योजनेचा सगळ्यात जास्त मी म्हणते की सुप्रजा निर्मिती म्हणजे ती जर स्वस्थ असेल, तिचं रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम चांगलं असेल, म्हणजे प्रजनन संस्थानाच्या रिलेटेड तिचे काही इश्यू नसतील, कारण तुमच्या स्ट्रेसचं त्याच्यावर इनडायरेक्ट इफेक्ट येतो किंवा डायरेक्ट येतोच.
वा. हम्म. हम्म. परिणाम होतो.
पी सी ओ डी आणि हे सगळ्यांचे खूप पेशंट्स वाढलेले आहेत आणि ते सगळे ट्रीटमेंट करून जातात. आयुर्वेदाच्या ट्रीटमेंटनी बऱ्याचशा पेशंटला यांनी फायदा होतो.
हम्म.
कारण पंचकर्म म्हणजे डिटॉक्स आहे, जे काही तुमच्या शरीरात टॉक्झिन्स आहेत त्यांना बाहेर काढा. ते टॉक्झिन्स बाहेर काढले की तुमचे सगळे चॅनल प्रॉपर होतील.
वा.
किंवा डायजेस्टिव्ह फायर, आम्ही कशावर काम करतो की डायजेस्टिव्ह फायर, जेव्हा सांगेल तेव्हाच भूक लागेल, भूक नसेल तर खाऊ नका.
हम्म.
इव्हन छोटे छोटे बदल लक्षात घ्या. म्हणजे मी ते स्त्रियांना सांगत असते की तुम्ही शरीरामध्ये होणारे बदल, की मला रोज सलग झोप लागते आणि मला दोन महिन्यापासून झोप लागत नाही, वैद्यांचा सल्ला घ्या.
हम्म. हम्म.
मी वॉशरूमला रात्री एकदाच उठते आणि मला दोनदा उठावं लागतं किंवा तीनदा, कन्सल्ट the doctor.
हम्म.
तुम्हाला डायबिटीसचं पूर्वरूप असू शकतं किंवा काहीतरी असू शकतं. सो छोट्या छोट्या लक्षणांकडे लक्ष द्या, काय चेंजेस होतात ते मेजर करा आणि नक्की वैद्यांचा सल्ला घ्या.
हम्म. नक्कीच. जसं आता तुम्ही सांगितलं की छोटे छोटे बदल आपण बघणं हे खूप गरजेचं असतं आणि त्याच बरोबरीने आपला आहार विहार आणि दिनचर्या याच्यामध्ये बदल करणं गरजेचं असतं. पण आता जसं तुम्ही सांगितलं की छोट्या छोट्या गोष्टींचं चेकअप हे रेग्युलर करणं खूप गरजेचं असतं की जे आपण करत नाही. अख्खं आपल्या परिवाराचं, मुलांचं, सगळ्यांचं आपण चेकअप करतो, पण तिथे कुठेतरी त्या महिलेला असं वाटत असतं की नाही आत्ता नाही नंतर करते, आणि ती नंतरची वेळ मग खरंच खूप नंतर होऊन जाते. त्याचबरोबरीने जसं पंचकर्म तुम्ही सांगितलं तर त्याचा असा काही ठराविक काला कालावधी आपण सांगू शकतो का की या या महिन्यात करा असं आपल्या काही महिलांना सांगू शकतो का?
हां हां म्हणजे तुम्ही जर तुम्हाला काही आजार असेल, काही असेल तर पंचकर्म तुम्हाला आवश्यक पंचकर्म तुम्ही कधीही करू शकता.
हम्म. हम्म.
पण जर तुम्ही स्वस्थ आहात आणि सीझनल चेंजेस होतात आहे किंवा थोडं स्ट्रेस आहे तर अशा वेळेस आम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये वमन करून घ्या, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये विरेचन करा आणि त्याच्यानंतर बस्तीचा वापर करा.
हम्म. हम्म. हम्म.
शिरोधारा आणि काही असे उपक्रम आहेत की तुम्ही ते वर्षातनं कधीही करू शकता.
हो बरं.
तुम्हाला अप्पर रेस्पिरेटरी म्हणजे ऊर्ध्वजत्रुगत अप्पर रेस्पिरेटरी जे आजार असतील म्हणजे नाक कान घसा काही असेल तर नस्यही चिकित्सा करून घ्या, शिरोधारा करून घ्या किंवा शिरोबस्ती करून घ्या.
हम्म. हा.
इव्हन माझं म्हणणं की तुमच्याकडे जर जेनेटिक हिस्ट्री असेल की आईवडिलांपैकी कोणाला डायबिटीज आहे किंवा आईवडिलांपैकी कोणाला हायपरटेन्शन आहे, ही जी जेनेटिक हिस्ट्री असेल त्यांचं आम्ही वेगळं स्क्रीनिंग करतो की असे हिस्ट्री असलेल्या पेशंटचे तुम्ही रेग्युलर ब्लड शुगर चेक करा, म्हणजे प्री डायबिटिक लेव्हललाच ते डायगो डायग्नोस्ड होतील.
हम्म. हां.
आणि अशा वेळेस डायग्नोस्ट होली तर विरेचनसारखी अशा ट्रीटमेंट आहे की त्यांनी ती प्री डायबिटिक स्टेज आपल्याला रिव्हर्स करता येते.
वा. हम्म.
इव्हन ओबेसिटीमध्ये पहिले ना आपण बी एम I count करतो की किती वाढतंय, पहिल्यांदाच लक्षात आलं तर आपण त्याला रिव्हर्स करू शकतो.
हम्म. वा.
तर हे आपल्याला करता येतं. म्हणून अर्ली चेकअप जे या अभियानाचा मुख्य उद्देश आहे की सगळ्या पॅथॉलॉजिकल टेस्ट करून घ्या किंवा ते करा की अर्ली चेकअप करा, डिटेक्शन अर्ली डिटेक्शन झालं तर क्युअर is hundred percent.
हम्म. नक्कीच.
सोबतच फिमेलच्या रिलेटेड त्यांना सगळ्या गोष्टी समजवा, पोषणाचं महत्त्व समजवा, नक्कीच नेक्स्ट जनरेशन हे चांगलं राहील.
हम्म.
लेडीजचं काउन्सिलिंग, महिलांचं काउन्सिलिंग करा, तिला शारीरिक आणि मानसिक दोन्ही दृष्टीने सुदृढ बनवा, कुटुंब चांगलं राहील, कुटुंब चांगलं राहील, सामाजिक बांधिलकी वाढेल आणि देश प्रगत होईल.
हम्म. खरंच
बस एक छो अभियानाचा इतका गंभीर म्हणजे सखोल अर्थ आहे या सगळ्या अभियानाचा की जे आम्ही सुरू करताना आमच्या लक्षात नाही आले आणि त्याचा जसा अभ्यास करत गेलो लक्षात आलं की ते किती फायदेशीर होऊ शकतं.
देश प्रगत होईल. वा. खरं आहे. म्हणजे जेव्हा असं आपण म्हणतो की फक्त हे जे स्वस्थ नारी ह्या विषयी जेव्हा आपण बोलतो किंवा सशक्त परिवार, तर ते एका एखाद्या महिले रिलेटेड नसून पूर्ण समाज, कुटुंब, देश, राष्ट्र या सगळ्यांच्या वरती त्याचा प्रभाव पडणार आहे. जसं तर मॅडम तुम्ही खूप छान सांगितलं की फक्त ते महिलेच्या रिलेटेड नाहीये, पण जेव्हा ती छान होते तेव्हा पुढची पिढी छान होते आणि योगायोगाने पूर्ण आपल्या राष्ट्र किंवा देश उन्नती करत असतो. याच बरोबरीने आपण म्हणतो की जसं स्त्री सशक्त स्त्री आपण म्हणतो तसं परिवार सुद्धा, पूर्ण परिवाराला सुद्धा आपण जेव्हा हे आयुर्वेदा किंवा याने अगदी छोटे छोटे नाही तर मोठे मोठे आजार सुद्धा तुम्ही जसं आता सांगितलं की कॅन्सरपासून डायबिटीज, पीसीओडी हे रिव्हर्सेबल आहेत, तर याचा अजून कसा प्रभाव पडतो या याचा आपल्या आरोग्यावर?
करू शकतो.
पंचकर्म.
पंचकर्मानी मॅक्झिमम आजार जे आहेत, मॅक्झिमम व्याधी आहेत, सुरुवातीच्या अवस्थेत आल्या तर त्या इझिली रिव्हर्सेबल असतात.
हम्म. हम्म.
नंतर आल्या की ते वाढलेले आहेत, अशा वेळेस आम्हाला कंटिन्युअस मॉनिटरिंग ठेवावं लागतं, कारण कोणतंही औषध लगेच बंद करून नाही, कारण त्याचं विड्रॉल असतो, काही वेळाने ते विड्रॉल इफेक्ट बॉडीमध्ये दिसायला लागतं.
हम्म. हम्म.
त्याचं आम्ही कंटिन्युअस मॉनिटरिंग करतो, सोबतच डिटॉक्झिफिकेशन करतो, म्हणजे बॉडीतनं ते टॉक्झिन्स काढून घेतो. म्हणजे मला एक सांगायला आवडेल की पंचकर्मामध्ये आपण जेव्हा टॉक्झिन्स बॉडीतनं बाहेर काढतो, विदाऊट एनी सिंगल इन्सिजन आपण शरीरातले सगळे टॉक्झिन्स बाहेर काढतो.
हम्म. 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 वा.
म्हणजे नॅचरल ओरिफिसेस जे आहे, जे ओपनिंग आहे, मुख आहे, नाक आहे किंवा कान आहे किंवा ॲनल कॅनल आहे, या मार्गातनं आपण करतो. विदाऊट एनी इन्सिजन शरीरातनं हे आपले सगळे विषारी दोष जे व्याधी उत्पन्न करत असतात त्यांना काढत असतो.
हम्म.
त्यामुळे हे फक्त तेवढंच नाही की स्वास्थ्याचं रक्षण होत आहे एवढंच नाही, तुमच्या मानसिक स्वास्थ्याचं पण इथं रक्षण होत आहे.
वा. आणि ते मला असं वाटतं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, कारण शारीरिक बाहेरून आपण कितीही काही केलं तरी आतून आपलं मानसिक स्वास्थ्य हे चांगलं असणं आणि आनंदी असणं खूप गरजेचं आहे. जसं आत्ता एक आपला विषय खूप मोठा आहे, आपल्याकडे वेळेची कमतरता आहे, पण तरी जेव्हा एक स्त्री आपण सकाळी पाच वाजता उठल्यापासून रात्री दहा अकरा किंवा बारा काय झोपेपर्यंत तिच्या बऱ्याच ॲक्टिव्हिटी सुरू असतात, स्वतःसाठी, घरासाठी, बाहेरच्या सुरू असतात, तर आपल्या सगळ्या ह्या महिलांना तुम्हाला काय सांगावं असं वाटतं?
बिलकुल, या महिलांना मला पहिला एक सल्ला तोच दे की नियमित आरोग्य तपासणी करून घ्या. तुमचं आरोग्य तुम्हाला मिळालेलं आहे ही सगळ्यात सुंदर अशी गोष्ट आहे आणि त्यामुळे त्याचं त्याची वेळोवेळी तपासणी करून घेणं आणि त्याच्यामध्ये काही बदल होत असतील काही तर त्याची व्यवस्थित चिकित्सा करणं हे तुमचं आहे. आणि सोबतच तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घेताय, तुम्ही तुमच्या कुटुंबाची काळजी घेताय, सोबतच तुम्ही कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला त्याची काळजी घ्यायला शिकवलं पाहिजे की हे फक्त तुम्हीच सगळ्यांची काळजी घेताय नाही, प्रत्येक म्हणजे ते अगदी लहान मुलापासून तर वयोवृद्धापर्यंत प्रत्येकाला त्यांनी त्यांच्या आरोग्याची काळजी, म्हणजे हे स्त्रियांचं एक, मी तर म्हणते की या अभियानाद्वारे स्त्रियांनी हे अगदी खुणगाठ बांधली पाहिजे की मी तर माझ्या आरोग्याची काळजी घेते, सोबत मी बाकीच्यांची घे, पण मी त्यांना आरोग्याची काळजी घ्यायला शिकवते आहे.
मोठ्यांपर्यंत, वयोवृद्धापर्यंत शिकवते. वा,
This is cycle. म्हणजे हे होत गेलं तर आपल्याला लक्षात येईल की प्रत्येकजण आपापल्या आरोग्याची काळजी घेतोय. त्यामुळे हे नक्कीच आहे.
नक्कीच.
दुसरं, मुलींच्या आरोग्याकडे प्रामुख्याने लक्ष द्या, कारण ते आपलं नेक्स्ट जनरेशन आहे आणि नक्कीच जेवढं शारीरिक स्वास्थ्य आवश्यक आहे तेवढं मानसिक स्वास्थ्य आवश्यक आहे.
हम्म.
त्यामुळे आनंदी जगण्याला सुरुवात करा.
नक्कीच. जसं आता मॅडमने सांगितलं की शारीरिक स्वास्थ्याबरोबर मानसिक स्वास्थ्य आपलं खरंच खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे जर आपण स्वतःला दुर्गा समजत असू ना, तर आपली स्वतःची काळजी घेणं आणि आपल्या बरोबरीने आपल्या समाजाची, कुटुंबाची काळजी घ्यायला त्यांना लावणं आणि शिकवणं हे खूप महत्त्वाचं आहे. आजचा कार्यक्रम कसा वाटला आम्हाला नक्कीच कळवा आणि या नऊ दिवसामध्ये या नवदुर्गांचा जागर करताना, पूजा उपासना साधना करताना स्वतःला मात्र विसरू नकोस, एवढंच सांगायचं आहे. मॅडम, तुम्ही इथे आलात आणि इतक्या छान छोट्या छोट्या पद्धतीने आपली स्वतःची काळजी कशी घ्यावी हे आम्हाला, आमच्या सगळ्या महिलांना, प्रेक्षकांना सांगितलं, त्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप आभार.
मला पण या गोष्टींमध्ये खूप छान वाटलं. धन्यवाद.
Thank you.